आत्मनमस्ते, जय गुरुदेव. Supreme Divine Phenomena Shri Padmasabi यांच्या 3D to 5D या 5 दिवसीय ॐकार साधनेचा ऑनलाईन कोर्स मी आत्ता नुकताच अटेंड केला. मी स्वतः गायक आहे, तर त्याच्यामुळे मंद्रसप्तक करताना ओंकार समजा मंद्रसप्तकाच्या षड्जावर ठेवला त्याची व्हायब्रेशन्स अत्यंत सुंदर जाणवतात, म्हणजे त्याची वेगळी अनुभूती एक येते. आणि साधना करताना ओंकाराची व्हायब्रेशन्स आणि स्वरांची व्हायब्रेशन्स अशी काही एक होऊन जातात की त्याच्यामध्ये तल्लीनता वाढते, सास स्थिर व्हायला मदत होते. ती मला झालेली आहे. सास स्थिर होतो, म्हणजे दमसास वाढतो. ओंकार साधनेमुळे दमसाससुद्धा माझा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. तर ह्या अनुभूती येतात. तर मी आपणास अशी विनंती करतो की आपणही ओंकार साधनेचं हे 5 दिवसीय सेशन अटेंड करावं. धन्यवाद.